नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. नवचिन्ह नवी सुरुवात, रायगडावर घुमणार तुतारीचा नाद, शरद पवार गट फुंकणार लोकसभेचं रणशिंग. डीएड कॉलेज भरणी येथील विद्यार्थिनींनी श्रमदानातून केली मंदिर परिसराची स्वच्छता. खेडमधील काळकाई मंदिरामध्ये अखिल भारतीय कोलाडी डोंबारी समाज जत्रा उत्सव. आणि सृष्टी म्हशीलकर हिची पॉंडेचेरी येथे होणाऱ्या खेलो इंडिया राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड. पाहणार आहोत सविस्तर वृत्त, पण तत्पूर्वी तुम्हा सर्वांना गाडगे महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वच्छतेची शिकवण देऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे थोर संत म्हणजे गाडगे महाराज आणि त्यांची आज जयंती. 23 फेब्रुवारी 1876 रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेणगाव येथे जन्मलेल्या गाडगेबाबांचं डेबूजी झिंगारजी जानोरकर असं खरं नाव होतं. पायात तुटकी चप्पल, डोक्यावर फुटके गाडगे, अंगात चिंध्यापासून तयार केलेला पोशाख असा त्यांचा वेश होता. गाडगे महाराज समतेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या अंतःकरणात लोककल्याणाची भावना होती. माणसातच देव आहे असे त्यांचे मत होते. संत तुकाराम महाराजांना ते आपले गुरु मानत असत. अशा या अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेने बुरसटलेल्या समाजास कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करणाऱ्या थोर समाज सुधारक संत गाडगे महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आणि आता बातमी आहे ती म्हणजे निवडणूक आयोगाकडून शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालंय. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर शरद पवार गटाने हालचाली केल्या होत्या. त्यानंतर 3 चिन्हांचा प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला होता. यामध्ये वडाचं झाड, कब्बशी आणि शिट्टी यांचा समावेश होता. मात्र निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह बहाल केलंय. दरम्यान आता तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा 24 फेब्रुवारी रोजी रायगडावरती भव्य लॉन्चिंग सोहळा होणार आहे. या भव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. नवं चिन्ह आणि पक्षाचं नवं नाव मिळाल्यानंतर शरद पवार लोकसभा निवडणुकीसाठी आता रणशिंग फुंकणार आहेत. तरी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाकडून रायगडावर या चिन्हाचं लॉन्चिंग करत लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकण्यात येणार आहे. शनिवारी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह सर्व वरिष्ठ नेते रायगडावर उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तरी आता सर्वोच्च न्यायालयाची यावर पुढचे निर्देश सुनावणी येईपर्यंत तुतारीवाला माणूस हे शरद पवार गटाचं चिन्ह असणार आहे. तरी आता तुतारीवाला माणूस या चिन्हावरती शरद पवार गटाला या पुढच्या निवडणुका लढवाव्या लागणार आहेत.
घड्याळात वेळ झाली तुतारी फुंकण्याची. तुतारी, तुतारी स्वाभिमानाची, शेतकऱ्यांच्या आवाजाची, युवकांच्या ऊर्जेची, महिलांच्या भरारीची. तुतारी, तुतारी राष्ट्रवादीची.
खेडमधील काळकाई मंदिरामध्ये कुणबी शिक्षण प्रसारक संस्था संचलित डीएड कॉलेज भरणे येथील विद्यार्थिनींनी श्रमदानातून मंदिर परिसराची स्वच्छता केली आहे. यासोबतच या विद्यार्थिनींनी पथनाट्यातून जनजागृती देखील केली आहे. अखिल भारतीय कोलाडी डोंबारी समाज जत्रा उत्सव संपन्न होतोय. याच पार्श्वभूमीवर खेडमधील काळकाई मंदिर भरणे नाका येथे कोलाडी डोंबारी समाजाचे नागरिक दाखल झाले आहेत. या समाज बांधवांनी दीपवाहिनीजवळ बोलताना याबद्दल अधिक माहिती दिली आहे, पाहूया.
अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज आणि गेले आम्ही 150-200 वर्षे या ठिकाणी येत असतो. कोकणातील सर्व लोक मायाळू, प्रेमळ आणि या ठिकाणी आमचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा गेले अनेक पिढ्या या ठिकाणी घाटावरून आम्ही या ठिकाणी यायचो. आमच्यासोबत आमचा सर्व बोजा बिस्तारा असायचा, सोबत ओझं नेण्यासाठी गाढवं असायची आणि डुकरं देखील असायची आमची, की ती जी आमची जनावरं आहेत. आणि हे सर्व घेऊन आम्ही पायी पायी या ठिकाणी यायचो.
भरणे येथील कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित नवभारत इंग्लिश मीडियम स्कूलमधील सृष्टी समीर म्हशीलकर हिची भारत सरकार आयोजित पॉंडिचेरी येथे होणाऱ्या खेलो इंडिया राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पहिल्यांदाच तायक्वांदो हा खेळ खेलो इंडियामध्ये समाविष्ट झालाय आणि त्यात आपण पहिलेच सहभाग नोंदवत आहोत असं म्हणत तिच्यावर आता सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव करण्यात येतोय. या विद्यार्थिनीला क्रीडा शिक्षक म्हणून तेजस भैरवकर यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष गोवळकर तसेच सचिव डफळे, सहसचिव दत्तात्रय धुमक, खजिनदार राजाराम बैकर आणि सदस्यांनी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी या विद्यार्थिनीचा सत्कार करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता सहकार मेळावा आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. चिपळूण बहादूर शेख नाका येथे संस्थेच्या सहकार भवन मध्ये संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न होईल अशी माहिती संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव यांनी दिली आहे. यावेळी सेवानिवृत्त अप्पर आयुक्त तथा सहसचिव सहकार आणि पणन वस्त्रोद्योग मंत्रालयाचे SB Patil हे देखील उपस्थित राहणार आहेत. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी वाटचाल सुरू आहे. विशेष म्हणजे कोरोना काळात मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल 1 कोटी रुपयांचा धनादेश देणारी महाराष्ट्रात चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था एकमेव पतसंस्था ठरली आहे. यासोबतच सहकार क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा बँको ब्लू रिबन 2023 या पुरस्काराने देखील या पतसंस्थेला नुकतंच सन्मानित करण्यात आलं. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. खेड तालुक्यातील खारी रोड दर्गा शेजारील एका झाडाला आग लागल्याची घटना घडली. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार उरूस सणाच्या पार्श्वभूमीवरती दर्गाजवळ दुपारी साफसफाई सुरू होती. सदर ठिकाणचा कचरा जाळल्याने ही आग झाडापर्यंत पोहोचत झाडाने पेट घेतला असल्याचं बोललं जात आहे. परिसरामध्ये आजूबाजूला लोकवस्ती घरे नसल्यामुळे ती आग कोणाच्याही लक्षात आली नाही. मात्र रात्री लक्ष जाताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नसल्याने अग्निशमन दलाला संपर्क करून बोलवण्यात आलं. यानंतर अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव आणि सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ यांनी दाखल होत आग आटोक्यात आणली. सातगाव भोसले प्रतिष्ठान आयोजित 19 फेब्रुवारी रोजी श्री शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत जय हनुमान क्रीडा मंडळ कुंभाड संलग्न खेड तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने तालुकास्तरीय पुरुष खुला गट कबड्डी स्पर्धा नुकतीच खोपी तांबडवाडी येथे संपन्न झाली. या स्पर्धेत खेड तालुक्यातील एकूण 14 संघांनी आपला सहभाग दर्शवला होता. काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे हा संघ विजेता तर श्रीकृष्ण फायटर्स भडगाव उपविजेता ठरलाय. विजेत्या संघाला रोख रक्कम रुपये 21,000, आकर्षक चषक, आणि उपविजेत्या संघाला 15,000 रुपये रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलंय. तसेच तृतीय क्रमांक जय गणेश खेड तर चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलाय अष्टविनायक तिसंगी हा संघ. या दोन्ही संघांना प्रत्येकी 7,000 रुपये रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलंय. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचा शुभम बिर्जे याला वैयक्तिक 3,000 रुपये आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात आलंय. तर बेस्ट रेडर म्हणून श्रीकृष्ण फायटरचा ओंकार पार्टे याला वैयक्तिक 2,000 रुपये रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलंय. अव्वल पकडसाठी काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचा रितेश बिर्जे याला 2,000 रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलंय. तर खेड तालुक्यातील आस्तान गावचे सुपुत्र सुभेदार अजित मोरे यांचं देशसेवा बजावत असताना दुःखद निधन झाले. 22 फेब्रुवारी रोजी लेह लडाख येथे देशसेवा बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने सर्व स्तरातून आता हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या निधनाचे कळताच त्यांच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. अजित मोरे यांच्या पुणे येथील राहत्या घरातून त्यांची अंत्यविधी यात्रा निघाली. अमरधाम स्मशानभूमी येरवडा येथे 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता त्यांचे अंत्यविधी संपन्न झाले. बिरमणी येथे कोट्यावधी विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालंय. या प्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, शिवसेना तालुका प्रमुख सचिन भाडवे, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम म्हस्कर, माजी सभापती रामचंद्र आईनकर यांच्यासह सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील दाभोळ येथील सागरपुत्र हॉल येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा संपन्न झाला. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. यावेळी संजयराव कदम यांच्या उपस्थितीत दाभोळ विभागमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, चंद्रकांत बैकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री विराट विश्वकर्मा जयंती निमित्ताने धामणी पलित्रा कोण सुतारवाडी येथे शिवसेना माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, विभाग प्रमुख सुधीर नाना कदम, उद्योजक बाबाशेठ चव्हाण, उपविभाग प्रमुख सुनील तटकरे, विजय जाधव, मिलिंद काते आणि शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते हे यावेळी उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.